नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी 5 मध्ये अरबाज पटेल आणि निक्की तांबोळी यांच्या जोडीची प्रचंड चर्चा झाली. बिग बॉस संपल्यानंतर सुद्धा त्यांनी एकमेकांवरील प्रेमाची कबुली दिली. मात्र आता अरबाज पटेलने निक्की तांबोळीला धोका दिल्याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. कारण राईज अँड फॉल या शोमध्ये अरबाज हा सहभागी झाला आहे आणि त्याची या शोमध्ये युजवेंद्र चहलच्या पत्नीसोबत म्हणजेच धनश्री वर्मासोबत जवळकी वाढलेली पाहायला मिळत आहे. क्रिकेटर चहलची पत्नी धनश्री वर्मा आता चहल सोबत राहत नाही. दोघांचाही घटस्फोट झाला आहे आणि सध्या धनश्री वर्मा राईज अँड फॉल या शोमध्ये सहभागी झाली आहे आणि या शोमध्ये अरबाज पटेल सुद्धा आहे. या शोमध्ये अनेक वेळा अरबाजने धनश्री वर्माबाबत पॉझिटिव्ह नेचर दाखवला आहे. दोघेही एकमेकांच्या खूपच जवळ आले आहेत आणि यावरूनच आता निक्की तांबोळीला प्रचंड ट्रोल करण्यात येत आहे, कारण अरबाज हा निक्कीला धोका देत असल्याचं अनेक जण म्हणत आहेत.